नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर ज्येष्ठ नागरिकांच्या संबंधीचा एक अतिशय महत्त्वाचा खटला घेऊन येत आहे. या खटल्याचा निर्णय आहे हा कर्नाटक उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि कर्नाटक उच्च न्यायालयाने ज्येष्ठ नागरिक म्हणजे शोभा कुलकर्णी नावाच्या जी ज्येष्ठ महिला आहेत त्यांच्या मुलाने त्यांची संपत्ती घेऊन त्यांचा सांभाळ करण्याचं जेव्हा नाकारलं आणि त्याबद्दल जेव्हा त्या बाई कर्नाटक उच्च न्यायालयात गेल्या तेव्हा ते त्यांनी मुलाच्या नावाने केलेलं बक्षीसपत्र कसं रद्द केलं याचा हा खटला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आई वडील मुलांच्यासाठी खस्ता खातात, त्यांच्यासाठी आपली सगळी संपत्ती देतात, परंतु अनेकदा मुलं त्यांना सांभाळत नाहीत आणि त्यानंतर आईवडिलांनी कुठे जावं हा जो सनातन प्रश्न आपण न नटसम्राट या नाटकामध्ये पाहिला आहे. परंतु सध्या मात्र तसं होत नाही, कारण मातापिता आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या भरणपोषणाचा जो दोन हजार सातचा कायदा आहे या कायद्यानुसार माता मातापित्यांना मातापित्यांनी जर आपल्या मुलांना संपत्ती दिली तर संपत्ती दिलेल्या बक्षीसपत्र कॅन्सल करता येतं आणि ती संपत्ती त्यांना परत मिळते. नेमकं तसंच इथे झालेलं आहे मित्रांनो. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा होय आणि लाईक बटनही दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, झालं असं की शोभा कुलकर्णी नावाच्या बाई आणि त्यांचा मुलगा अनिल कुमार हा डॉक्टर असतो आणि ह्या अनिल कुमार डॉक्टर झाल्यानंतर त्याला मोठा दवाखाना बांधायचा असतो आणि त्या दवाखाना बांधण्यासाठी तो आईला विनंती करतो, आईवडिलांना विनंती करतो की तुमच्या नावावर असलेले दोन जमिनीचे जे प्लॉट रायचूर कर्नाटका येथे आहेत ते तुम्ही मला जर दिलेत तर त्याच्यावर मी माझा दवाखाना बांधेन. साहजिकच कुठलेही आईवडील अशा वेळेला आपल्या मुलांना मुलांच्या करिअरसाठी मदत करतातच. त्याप्रमाणे शोभा कुलकर्णी यांच्या नावावर रायचूरमध्ये असलेले दोन फ्लॅट त्यांनी बक्षीसपत्र करून त्यांचा मुलगा डॉक्टर अनिल कुमार याला दिले. कालांतराने अनिल कुमारने आपली आई आणि वडील या दोघांनाही या दोघांच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा किंवा औषध पाणी, या सगळ्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे रागावून आईवडिलांना आईवडील उद्विग्न झाले, रागावले आणि त्यांनी मातापिता आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या भरणपोषणाचा आणि पोटगीचा कायदा दोन हजार सात यातील कलम तेवीसनुसार ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे अर्ज केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या मुलाला बक्षीसपत्र दिलेलं आहे, या बक्षीसपत्राने दोन प्लॉट दिलेत, या दोन प्लॉटवर त्याने दवाखाना बांधला, परंतु तो मात्र आता आम्हाला सांभाळत नाही, तेव्हा हे बक्षीसपत्र रद्द करा आणि ते प्लॉट आम्हाला परत द्या, कारण आम्हाला आमची संपत्ती परत हवी.
न्यायाधिकरणा ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे जेव्हा ते गेले तेव्हा ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाचे जे चेअरमन होते त्यांनी ते तो सगळा केस बघितली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बक्षीसपत्र मुलाच्या नावाने केलं, परंतु या बक्षीसपत्रामध्ये सेक्शन तेवीसमध्ये सांगितलं आहे की हे बक्षीसपत्र करताना तुम्ही असं लिहायला हवं आहे की हे बक्षीसपत्र मी ह्या अटीवर केलं आहे की मुलगा माझ्या म्हातारपणी माझा सांभाळ करेल. ती अटच तुम्ही ह्याच्यात टाकली नाही आणि ती अट न टाकल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने जो नुक दोन हजार बावीसला एक निर्णय दिलेला आहे, सुदेश चिकारा विरुद्ध रामटी देवी, या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की अशी जर अट नसेल तर असं मुलांनी मुलाच्या नाम मुलाला दिलेलं बक्षीसपत्र आणि दिलेली संपत्ती, त्या बक्षीसपत्राने दिलेली संपत्ती याच्या मागे कुठलीही अट नसल्याने ते बक्षीसपत्र रद्द करता येत नाही. कारण सेक्शन तेवीस म्हणजे ज्येष्ठ नागरिक कायद्याचं सेक्शन तेवीसमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे, त्याचा तो भंग होत नाही, म्हणून तुम्हाला हे बक्षीसपत्र रद्द करता येणार नाही असं कर्नाटकामधील ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने शोभा कुलकर्णी यांना सांगितलं. साहजिकच शोभा कुलकर्णी यांनी न्या ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाच्या या निर्णयाच्या विरुद्ध कर्नाटका उच्च न्यायालयामध्ये त्या गेल्या आणि कर्नाटका उच्च न्यायालयामध्ये त्यांनी रिट पिटिशन केलं आणि त्यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने मी मुलाला दिलेले जे बक्षीसपत्र होतं ते रद्द करण्याचा नाकारलेलं आहे, परंतु ज्येष्ठ नागरिक कायद्याच्या कलम तेवीसनुसार हे न बक्षीसपत्र मला रद्द करण्याचा अधिकार आहे. तेव्हा माननीय उच्च न्यायालयाने खालच्या न्यायाधिकरणाचा हा निर्णय रद्द करून हे बक्षीसपत्र देखील रद्द करावं आणि माझी संपत्ती मला मिळावी, कारण मुलगा मला सांभाळत नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळेला कर्नाटका उच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती होते त्यांनी हे सगळं प्रकरण बघितलं आणि त्यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने जो खाल खालच्या न्यायाधिकरणाने जो काही निर्णय दिला आहे तो चुकलेला आहे. कारण त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सेक्शन तेवीसमध्ये, लक्षात घ्या मित्रांनो, सेक्शन ज्येष्ठ नागरिक कायद्याचं सेक्शन तेवीस जे आहे हे सेक्शन तेवीस काय म्हणतं, जर माता पिता किंवा ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या मुलांना किंवा नातेवाईकांना म्हातारपणी तुम्ही माझा सांभाळ कराल ह्या अटीवर जर संपत्ती दिली तर आणि कालांतराने त्या मुलांनी आईवडिलांचा सांभाळ सांभाळ करायचं नाकारलं तर ते आईवडील ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे जाऊन ते बक्षीसपत्र असो किंवा ते हक्कसोडपत्र असो ते रद्द करू शकतात. हा जो सेक्शन तेवीसचा ची जी अट आहे त्याची पूर्तता झाली नाही म्हणून न्यायाधिकरणाने शोभा कुलकर्णी यांचं बक्षीसपत्र रद्द केलं नाही हे चुकीचं आहे. कारण सुदेश चिकारा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगून ठेवलेलं आहे की आईवडिलांनी जर तोंडी जरी सांगितलं की मुलांनी आमचा सांभाळ करावा अशी आमची अपेक्षा होती असं जरी न्यायालया न्यायालयात सांगितलं तरी देखील हे बक्षीसपत्र किंवा हक्कसोडपत्र हे रद्द व्हायलाच पाहिजे. आणि तसं सुदेश चिकारा विरुद्ध रामटी देवी या दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगून ठेवले. परंतु याकडे खालच्या न्यायाधिकरणाने लक्ष दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने त्या नि त्या निकालाचा चुकीचा अर्थ काढलेला आहे आणि तो चुकीचा अर्थ काढ काढ जो काढला आहे तो आम्हाला मंजूर नाही असं म्हणत कर्नाटका उच्च न्यायालयाने शोभा कुलकर्णी यांनी त्यांचा मुलगा डॉक्टर अनिल कुमार याला दिलेले जे दोन जमिनीचे प्लॉट होते त्या प्लॉट ज्या बक्षीसपत्राद्वारे रजिस्टर करून दिले होते ते बक्षीसपत्र आणि ते रजिस्ट्रेशन हे दोन्हीही रद्द केले. ते रद्द केल्यामुळे साहजिकच शोभा कुलकर्णी यांनी आपल्या मुलाला दिलेली जी संपत्ती होती ती त्यांना परत मिळाली. मित्रांनो, या सगळ्यामधनं निष्कर्ष काय निघतो तर ज्येष्ठ नागरिकांनी आपली संपत्ती आपल्या मुलांना किंवा नातेवाईकांना जर द्यायची असेल तर त्याच्यामध्ये ही अट असली पाहिजे असं जरी कायदा म्हणत असेल आणि तुम्ही जर तशी अट टाकली नसेल तरी देखील घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्ही जेव्हा ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे जाल आणि तुमची संपत्ती परत मागाल तेव्हा तिथे फक्त तुम्हाला तोंडी एवढंच सांगायचं आहे की ही संपत्ती ज्या बक्षीसपत्राद्वारे किंवा हक्कसोडपत्राद्वारे आम्ही आमच्या मुलांना किंवा नातेवाईकांना दिली त्यावेळेला आमचं असं अंडरस्टँडिंग होतं किंवा आमची अशी अपेक्षा होती किंवा अशी आम्ही तोंडी अट घातली होती की आमच्या म्हातारपणी तुम्ही आमचा सांभाळ कराल, आमचे अन्न वस्त्र निवारा औषध पाणी या सगळ्याची व्यवस्थित काळजी घ्याल, ही सगळी अपेक्षा आमची होती असं कोर्टात जरी सांगितलं म्हणजे न्यायाधीश ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे जरी सांगितलं तरी तेवढं पुरेसं आहे. ती अट लेखी बक्षीसपत्रामध्ये किंवा हक्कसोडपत्रामध्ये अस असलीच पाहिजे असा अट्टाहास न्यायाधिकरण करू शकत नाही आणि तसा त्यांनी करूही नये. कारण सुदेश चिकारा केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्येष्ठ नागरिकांनी त्यांची संपत्ती जर आपल्या मुलांना दिली तर साहजिकच त्याच्या मागे एक अट असतेच की ते त्यांनी त्यांचा सांभाळ करावा, ही अट ही अध्यरुतच असते आणि ती समजून घेण्याचं काम ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने इथे केलं नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणांचा जो आदेश होता तो रद्दबातल केला गेला. अनिल कुमार यांच्याकडे असणारे दोन प्लॉट प्लॉट जमिनीचे प्लॉट ज्याच्यावर त्यांनी दवाखान्याची इमारत उभी करायचं ठरवलं होतं ते दोन्ही प्लॉट रायचूर येथले दोन्ही प्लॉट त्यांची आई शोभा कुलकर्णी यांना मिळाले. मित्रांनो, असा हा अतिशय महत्त्वाचा हा निर्णय आहे. या निर्णयामागे हा हा निर्णय सांगण्यामागे ज्येष्ठ नागरिकांना अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे असणं गरजेचं असं मला वाटतं. कारण आज समाजामध्ये अनेकदा ज्येष्ठ नागरिकांची संपत्ती त्यांच्या मुलाबाळांना ते प्रेमापोटी देतात आणि त्याच वेळेला असं एक अंडरस्टँडिंग असतं की मुलं आपला सांभाळ करतील आणि जर मुलांनी तसा तो सांभाळ केला नाही तर कायदा ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीला धावून येऊ शकतो. असं हे उत्तम उदाहरण आहे. आणि हे उदाहरण मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि हा कायदा तुम्हाला जेव्हा योग्य वाटत असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल की जो तुमच्या आणि आमच्या दैनंदिन जीवनाला स्पर्श करून जातोय. मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं आणि लाईक बटनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.